हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपला स्कॉलरशिपचा निकाल लागलेला आहे. जे मुलं या परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत त्यांना आलेलं आहे, म्हणजे ते परीक्षा पास झालेले आहेत, आणि जे अपात्र आहेत ते नापास झालेले आहेत. ठीक आहे, नापास झालं तरी घाबरायची गरज नाही. ठीक आहे, स्कॉलरशिप नापास झालं म्हणजे सगळं काही असं नसते. आपल्या आयुष्यामध्ये खूप अभ्यास करायचा, आपल्याला पुढे जायचं आहे, तर अभ्यास करूत आपण. थोडीशी आपल्याला काहीतरी अभ्यासाची कुठेतरी गरज आहे हे आपल्याला इथून याच्यावरून कळते. आणि ज्यांनी पास झालेले आहे त्यांचं पात्र झालेलं आहे, म्हणजे पाच म्हणजे पात्र, त्यांचं अभिनंदन. <clears throat> आता इथं एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की पात्र झालं याचा अर्थ असा नाही की तुम्हाला स्कॉलरशिप मिळणारच असा आपण अंदाजा बांधून घ्यायचा नाही. बरेच जणांना माहिती नसतं, पात्र आहे म्हणजे त्यांना वाटतं की स्कॉलरशिप भेटून जाते, असं नसतं. पात्र आहे म्हणजे तुम्ही आता तुमच्या तुमची कट ऑफ निघणार याच्यानंतर, याच्यानंतर काय निघणार, कट ऑफ निघणार. कट ऑफ आल्याच्या नंतरच तुम्हाला मग ते स्कॉलरशिप मिळणार की नाही मिळणार ते तुम्हाला सांगतील. ठीक आहे, म्हणजे आता याच्यानंतर तुमचे मार्क्सनुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार, ग्रामीण शहरीनुसार तुम्हाला काय भेटणार, तुम्ही त्याच्यामध्ये फिट होता की नाही होता त्याच्यानुसार तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार. तर पास पात्र झाले आहेत म्हणजे नक्कीच तुमचं कौतुक आहे. पास होणं पण खूप मोठी गोष्ट असते. ठीक आहे, तर एखाद्याला म्हणजे पास पात्र झालं म्हणजे याचा अर्थ असा अजिबातच नाही की तुम्हाला स्कॉलरशिप भेटेल. पण एखाद्या वेळेस स्कॉलरशिप जरी नाही भेटली तरी खचून जायचं नाही, अजून अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त अभ्यास करायचा, कारण जे स्कॉलरशिप आहे ती जी मिळणाऱ्या विद्यार्थ्यांची मर्यादा आहे ती मर्यादित विद्यार्थ्यांना भेटणार आहे स्कॉलरशिप. आणि जर मार्क चांगले पडले असतील तर तुम्हाला नक्कीच स्कॉलरशिप ही मिळणार आहे. ठीक आहे, स्कॉलरशिप तुम्हाला नक्की मिळणार आहे. त्याच्यासाठी ओपनसाठी कमीत कमी दोनशे दहा ते दोनशे तीसमध्ये प्रत्येक जिल्ह्याचं वेगळं राहणार आहे <clears throat> cut off. तर दोनशे दहापासून ते दोनशे तीसमध्ये असाल, ओपनमध्ये असाल तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटेल. आता ओबीसीची तीच कट ऑफ दोनशे पासून तर दोनशे वीसपर्यंत जाऊ शकते. प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी राहते, प्रत्येक जिल्ह्यावाईज पण सांगणं शक्य नाही आहे, कारण कुणाला किती मार्क भेटले, कोणत्या जिल्ह्यात किती हुशार मुलं आहेत ते सांगू शकत नाही. कोणत्या जिल्ह्यातल्या मुलांनी किती अभ्यास केला आणि चांगले गुण आणलेले आहेत. जर खूप चांगला चांगला अभ्या गुण आलेले आहेत, सगळे हुशार मुलं होते तर कट ऑफ जास्त जाते. आणि ठीकठाक ॲव्हरेज पेपर असेल आणि ॲव्हरेज मार्क पडले असतील तर कट ऑफ काय होते, थोडी कमी येते.
आता ओबीसीसाठी दोनशे ते दोनशे वीस मार्क असेल तर तुम्हाला कट ऑफ भेटून जाते. दोनशे दहा दोनशे वीस असेल ओबीसीमध्ये तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळण्याची शक्यता आहे. पात्र झा त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की पात्र असणं गरजेचं आहे. मार्क खूप पडले आणि पात्र नाही तर नाही भेटणार. तर एस एस टीसाठी एकशे नव्वद जर मार्क असतील तुम्हाला, एकशे नव्वद एकशे पंच्याऐंशी नव्वद ते दोनशे दहापर्यंत तुम्हाला काय आहे की स्कॉलरशिप मिळण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक जिल्ह्यावाईज तेच सांगतो की वेगवेगळी ती स्कॉलरशिप असू शकते. ही फक्त प्राथमिक आहे. प्राथमिक झाल्याच्या नंतर तुमचं पुढचं अजून एक रिझल्ट येईल त्याच्यामध्ये की तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली म्हणून असं नंतर कळेल तुम्हाला. <clears throat> त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी जर आपण पाहिलं तर मला वाटते की एकशे ऐंशी एकशे पंच्याहत्तर ऐंशी ते दोनशेपर्यंत जर मार्क असतील तर तुम्हाला नक्कीच इथे स्कॉलरशिप मिळू शकते. एस सीचे विद्यार्थी असतील एकशे पं पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क असेल तर तुम्ही आशा करायला हरकत नाही. पण जर तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजेच असेल, दोनशे मार्क जर असतील तर शंभर टक्के स्कॉलरशिप आहे असं समजायचं. ठीक आहे. पण काही जिल्ह्यावाईज ती कमी जास्त होऊ शकते, म्हणजे एकशे पंच्याहत्तर ते दोनशेमध्ये तुमची स्कॉलरशिप राहू शकते. आता अजून पहा, एखाद्या वेळेस काय होतं रिझल्टमध्ये, तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुमचं जे नाव आहे एकदम परफेक्ट बरोबर आहे का ते पाहायचं आहे. ठीक आहे. एखाद्याला नावामध्ये बदल आलेला असेल तर ते तुम्हाला चार मे पर्यंतच्या आधी तुम्हाला हे करायचं आहे. चार मेच्या आधी शाळेंना शाळेला दर्शवून द्यायचं आहे की मला असे असे मार्क आहेत, पात्र आहे मी, आणि माझं जे नाव आहे ते त्याच्यामध्ये काहीतरी माझं तुमचं नाव किंवा वडिलाचं नाव किंवा आडनाव याच्यामध्ये काहीतरी बदल झालेला आहे. जर बदल झालेला तुमच्या जर लक्षात आलेला असेल तर नक्कीच तुम्ही शाळेला निर्देश निर्देशात आणा, शाळेला सांगा आणि त्याच्या त्याच्याबद्दल तुम्ही जी तक्रार आहे तुम्ही ती वेबसाईटवर जाऊन हे करू शकता. ठीक आहे. जर तुमच्या नावामध्ये वगैरे काही बदल आला, काही काही माहिती जी पण माहिती भरली त्याच्यामध्ये बदल आला असेल तर ते तुम्ही सांगू शकता. मार्कामध्ये जरी तुम्हाला वाटत असेल की मला मार्क नाही, माझे मार्क जास्त असायला पाहिजे होते, कोणत्या कोणत्या प्रश्नावर जास्त असायला पाहिजे ते पण तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. तर कट ऑफ पात्र विद्यार्थ्यांचं अभिनंदन, चांगलं कौतुक तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे की स्कॉलरशिपसारखी परीक्षा पास झाली म्हणजे भविष्य तुमचं नक्कीच चांगलं आहे. एखाद्या वेळेस स्कॉलरशिप नाही जरी भेटली असेल किंवा अपात्र जरी झाले असेल तर खचून जायचं कारण नाही. म्हणजे आपण इथून जास्त अभ्यासाच्या तयारीला लागायचे आहे, बेसिक आपले चांगले करायचे आहेत, इंग्लिशचे, गणिताचे, जे पण असेल, म्हणजे इथून आपल्याला थोडं जास्त अभ्यासाची गरज आहे, तर ते या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि आपण व्हिडिओ बनवतोच, सा पाचवी ते दहावीपर्यंत सगळ्यांचे व्हिडिओ बनवणार आहेत आणि बनवतच आहात, तर ते जाऊन पहा, तुमचे बेसिक वगैरे क्लिअर होतील, पाठ्यक्रमावर जे पण अभ्यास असेल ते पण परफेक्ट होईल तुमचा. कोणालाही काही आपण चार्जेस घेत नाही, फ्री ऑफ कॉस्टमध्ये राहते. पहिली ते दहावीपर्यंतच बनवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, अजून काही अपडेट्स असतील, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. मार्क तुमचे जे आहे ते शेअर करा पण, ठीक आहे. तुमचे मार्क आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुम्हाला किती स्कॉलरशिप भेटेल की नाही भेटेल ते पण सांगू. कॅटेगरी आणि मार्क सांगायचे, ग्रामीण असेल तर ग्रामीण, शहरी असेल तर शहरी, मुलगा असेल तर मुलगा, मुलगी असेल तर मुलगी, ते पण सांगायचं आहे. आणि आपले जे गुण आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगायचे आहेत. तुमचे गुण काही अजून तुम्हाला दुसऱ्या पण प्रॉब्लेम असतील, माहिती पाहिजे असेल तर ते पण सांगा, कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण नक्कीच तुमचं जे शंका असेल त्याचं निरासन करण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. काही अपडेट्स असतील तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच मी घेऊन येईन. धन्यवाद.